अमावस्या एक शापित रात्र. मुंबईतील एक मोठी IT company. रात्रीचे 12:30 वाजले होते. सगळे कर्मचारी निघून गेले होते, पण सुशांत अजूनही लॅपटॉप बंद करत होता. आज क्लायंटची महत्त्वाची प्रेझेंटेशन होती, त्यामुळे उशीर झाला होता. ऑफिस बाहेर येऊन त्याने रिक्षा शोधण्याचा प्रयत्न केला, पण संपूर्ण रस्ता निर्मनुष्य दिसत होता. त्याला आठवलं, आज अमावस्या आहे. असं म्हणतात की या रात्री आत्मे जागे होतात. पण तो स्वतःला समजावत पुढे चालत राहिला. रस्ता एकदम शांत होता. ना गाड्या, ना लोक, ना कोणताही आवाज. तो चालत असतानाच त्याला रस्त्याच्या कडेला उभा एक माणूस दिसला. काळा कोट, कपडे मळलेले आणि चेहरा खाली झुकलेला. सुशांत जवळ जात म्हणाला, "दादा, तुम्ही ठीक आहात का?" त्या माणसाने हळूहळू मान वर केली आणि सुशांतला अंगावर काटा आला. त्याचा चेहरा पूर्ण रक्ताने माखलेला होता. डोळे लालसर आणि काळ्या गडद छटेचे होते. अचानक त्याच्या डोळ्याचा रंग बदलू लागला. चेहरा वितळायला लागला आणि त्याच्या हसण्यामधून एक विचित्र आवाज येऊ लागला. सुशांत घाबरून पळू लागला. तो अंधारात वेगाने पळत असताना त्याला एका रिक्षाची लाईट दिसली. तो थांबला आणि पटकन रिक्षात बसला. रिक्षा चालकाने मागे वळून पाहिलं आणि विचारलं, "कुठे जायचंय साहेब?" त्याच्या आवाजात एक विचित्र थंडगार थरार होता, पण सुशांत घाबरला होता. त्यामुळे त्याने काही लक्ष दिलं नाही. तो शांत बसला. मिनिटांनी त्याने बाजूला पाहिलं तर त्याला जाणवले की रिक्षाच्या सीटवर बसलेली बाई हलत नव्हती. तिचे केस पूर्णतः तोंडावर आलेले होते. हळूहळू तिने केस बाजूला केले आणि तिचा चेहरा पूर्णपणे रक्ताने माखलेला आणि काळसर दिसू लागला. तिच्या तोंडातून हलकासा आवाज निघत होता, "तू आमच्यात आलास, आता कधी सुटू शकणार नाहीस." सुशांतने ओरडतच बाहेर उडी मारली. रिक्षा काही क्षण स्थिर होती आणि अचानक गायब झाली. सुशांत जीवाच्या आकांताने धावत सुटला. ते तिघं त्याच्या मागे धावत होते. तेवढ्यात त्याला समोर एक मंदिर दिसले आणि तो तिथे शिरला. मंदिराच्या हद्दीत येताच ते तीन सावल्या अचानक गायब झाल्या. तो रात्री मंदिरातच झोपला. सकाळी पुजारी बाबांना संपूर्ण गोष्ट सांगितली.
त्यावर पुजारी बाबांनी त्याला सांगितले, बाळा, आज अमावस्या होती आणि तू ज्या लोकांना पाहिलं ते खरंच होते. सुशांतने विचारलं, हे कोण होते? पुजारी म्हणाले, ती नवरा बायको आणि त्यांचा मुलगा होता, ज्यांचा अपघात ह्याच रस्त्यावर काही वर्षापूर्वी झाला होता. त्या अपघातात तिघांचेही मृत्यू झाले आणि ते दर अमावस्याला दिसतात. सुशांतच्या अंगावर काटा आला. त्याला कळून चुकलं की तो मृतात्म्यांच्या सापळ्यात सापडला होता. त्या दिवसानंतर त्याने कधीच अमावस्येच्या रात्री बाहेर पडायचं नाही असं ठरवलं. पण त्या रात्री जेव्हा तो घरी झोपला, अचानक त्याच्या कानात एक हळूच आवाज आला, आम्ही परत येऊ. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खरी भीती अजून बाकी आहे.